मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. श्री तुषार भंदुरे आणि सौ सोनाली भंदुरे यांचे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीसाठी दमदार पाऊल. नाशिक मनपा सातपूरचे माजी प्रभाग सभापती तथा नगरसेवक श्री सुरेश नाना भंदुरे यांचे चिरंजीव श्री तुषार भंदुरे व सुनबाई सौ सोनाली भंदुरे यांचा संयुक्त वाढदिवस मोठ्या थाटामाटामध्ये हॉटेल अयोध्या येथे संपन्न झाला. या वाढदिवसासाठी आमदार सौ सीमाताई हिरे, ज्येष्ठ नेते महेश हिरे, भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष सुनील केदार, भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि सातपूर गाववाले मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रचंड उपस्थितीमुळे माजी नगरसेवक श्री सुरेश नाना भंदुरे यांच्या कुटुंबाने भारतीय जनता पक्षातर्फे सातपूर गावातून उमेदवारीसाठी एक पाऊल पुढे टाकले आहे, अशी चर्चा होत आहे. श्री तुषार भंदुरे व सौ सोनाली भंदुरे यांच्या वाढदिवसासाठी भंदुरे कुटुंबाने जोरदार तयारी केली होती. सुरेश नाना भंदुरे, संदीप भंदुरे, सुरेश विधाते, सागर प्रकाश निगळ आणि नातेवाईक, मित्रपरिवार यांनी ही तयारी केली होती. तब्बल 5 तास या अभिषेचन सोहळा आणि भेटीगाठी सुरू होत्या. जोडीला मिसळ पार्टीची लज्जत होती. श्री तुषार आणि सौ सोनाली भंदुरे यांच्या वाढदिवसासाठी उपस्थित असलेल्या हितचिंतकांच्या गर्दीमुळे भंदुरे कुटुंबाने भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी मिळवण्यासाठी एक दमदार पाऊल टाकले आहे, अशी चर्चा प्रभाग क्रमांक 11मध्ये सुरू आहे.
माझा व माझी पत्नी सोनाली भंदुरे यांचा आज वाढदिवस दिमाखात अयोध्या हॉटेल इथं पार पडला. या वाढदिवसानिमित्त सातपूर ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, शैक्षणिक, आरोग्य या सगळ्या क्षेत्रातील मला मानणारा वर्ग, मित्रपरिवार आणि माझे हितचिंतक या सर्वांनी येऊन शुभेच्छा दिल्या, भरभरून प्रतिसाद दिला. याबद्दल अक्षरशः जेवढे शब्द आभार मानावा तेवढे कमी आहे. आणि तुमचं प्रेम, आशीर्वाद, आपुलकी असंच आमच्या भंदुरे कुटुंब व माझ्या व माझ्या पत्नीवर असून द्या आणि आयुष्यभर तुमचा ऋणी राहील. खूप खूप आभार आणि आणि खूप खूप धन्यवाद की तुम्ही या वाढदिवसाला वेळात वेळ काढून आणि शुभेच्छांचा वर्षाव केला, त्यानिमित्त खूप खूप आभार.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.